एका समुद्र किनाऱ्याच्या लहानशा गावातून सुरुवात झालेल्या मुलाची कहाणी, ज्याने चहा पाण्याच्या बाटल्या, सोलर पॅनल विकून कठोर संघर्ष केला आणि अचानक बनला तीनशे बत्तीस कोटींच्या ब्लॉकबास्टर Kantaraचा नायक. आज ज्या Rishab Shettyच्या नावावर संपूर्ण देशाचा आदर आहे, त्याचा प्रवास आहे धैर्य आणि चिकाटीचा एक अनमोल संदेश. कसा सुरू झाला त्याचा प्रवास जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. सात जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी कर्नाटकातील कांदापुरामध्ये भास्कर आणि लक्ष्मी शेट्टी यांच्या घरात ऋषभचा जन्म झाला. लहानपणीच त्याला नृत्य आणि अभिनयाची आवड होती आणि तो यक्षगान या परंपरागत नाट्यप्रकारात सहभागी होऊ लागला. त्याचे शालेय शिक्षण त्याच्या गावात झाले आणि मग बेंगळुरूतील विजया कॉलेजमध्ये बी कॉम करिता प्रवेश घेतला. चित्रपटसृष्टीत स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी ऋषभला खूप कष्ट घ्यावे लागले. त्याने उदरनिर्वाहासाठी चहा, पाण्याच्या बाटल्या विकल्या, वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये काम केले, रिअल इस्टेटमध्येही प्रयत्न केला. पण ते म्हणतात ना की यशाचा मार्ग हा कायम कठीण असतो. पण त्यानंतर दोन हजार चार मध्ये बंगळुरूच्या फिल्म अँड टीव्ही इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला, जिथे तो प्ले बॉय ते सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करत होता. त्याच्या मेहनतीला खरा मार्ग मिळायला सुमारे तेरा वर्ष लागली, ज्यामध्ये सायनाइड सारख्या चित्रपटात सहाय्यक भूमिकाही झाल्या. दोन हजार बारा मध्ये तुघलक या चित्रपटात लहान पण लक्ष वेधून घेणारी भूमिका केली. दोन हजार सोळा मध्ये रिक्की चित्रपटाने त्याला सुरुवात देऊन किरिक पार्टी यासारख्या सुपरहिट चित्रपटात दिग्दर्शित केलं. दोन हजार अठरा मध्ये सरकारी हिरिया प्रायमरी स्कूलसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवला. दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊनच्या काळात ऋषभच्या मनात Kantara या लोककथेवर आधारित चित्रपट निर्माण करण्याची संकल्पना आली. त्याच्या गावात पाहिलेला भूताकोला ही पारंपरिक श्रद्धा त्याच्या यक्षगान अनुभवांनी त्याला कथानक अधिकाधिक रोमांचक बनवले. चित्रपटात मार्शल आर्टच्या कौशल्याला महत्त्व दिले आणि ऋषभने स्वतःही कठोर प्रशिक्षण घेतले. दोन हजार बावीस मध्ये सोळा कोटींमध्ये बनलेला Kantara भारतभर आणि जागतिक स्तरावर चारशे पंधरा कोटींपेक्षा जास्त कमावणारा ब्लॉकबस्टर ठरला. हा चित्रपट कर्नाटकाच्या लोककथेचा आणि श्रद्धेचा अनुभव देतो, ज्याला प्रेक्षकांनी आणि समीक्षकांनी सार्थ केले. दोन हजार तेवीस मध्ये Rishab Shettyला Kantaraसाठी सर्वोत्तम अभिनेता राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Kantaraचा प्रभाव आणि संपूर्ण देशातील प्रसिद्धी. Rishab Shettyचा अभिनय आणि दिग्दर्शन केवळ दक्षिण भारतातच नव्हे तर देशभर पसरले. त्याच्या चित्रपटाने के जी एफ सारख्या ब्लॉकबस्टरच्या यशाला आव्हान दिले. कन्नड सुपरस्टार यशनेही Kantara chapter one ला भारतीय सिनेमा का नया मानक म्हणून मान्यता दिली आहे. Rishab Shetty आता Kantara a legend chapter one मध्ये देखील काम केले, जे आता कथा विश्वाचा पुढचा मोठा अध्याय ठरेल. चित्रपट आयमॅक्स फोर डी एक्स सारख्या अत्याधुनिक तंत्राने सजलेला आहे. आज Rishab Shetty आहे देशभरात मनोरंजनाचा बादशाह.
पण त्याचा प्रवास अजूनही थांबत नाही. पुढच्या अध्यायात कोणती नवी कथा, कोणते नवे रहस्य असतील हे मात्र उत्सुकता वाढवेल. ही कथा ऋषभ शेट्टींच्या कठोर परिश्रमातून स्वप्न साकार करण्याच्या प्रेरणादायक प्रवासावर आहे आणि Kantaraच्या आधार या यशावर लक्ष केंद्रित करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Viral Charcha.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.